आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपालिका निवडणुका लागलेल्या आहे आणि सर्व पक्षाने ह्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतलेला आहे. मी सुद्धा आणि माझी पत्नीसुद्धा नगरपालिका निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवला होता, परंतु अजितदादा गटातर्फे जे उमेदवारी आम्ही दाखल केलेली होती त्यामध्ये आमच्या अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष, गद्दार जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे यांनी ए बी फॉर्ममध्ये चूक नाही तर महाघोड चूक केली. घोडचूक त्याला चूकसुद्धा म्हणता येणार नाही. भाजपच्या उमेदवारासोबत त्यांनी आर्थिक देवाणघेवाण करून माझ्या पत्नीची निवडून येणारी जी सीट होती त्या सीटसोबत त्यांनी गद्दारी करून आर्थिक देवाणघेवाणचा व्यवहार करून चंद्रशेखर अत्तरदेचा जो साला आहे त्यांच्या पत्नीची सीट त्यांनी प्रशासनाने असं दाखवण्याचा प्रयत्न केला की बिनविरोध झाली, परंतु अजून ती सीट बिनविरोध झालेली नाही. नोटा हे ऑप्शन अजून आहे, त्यांना निवडणुकीला सामोरं जावं लागेल. उमेश नेमाडे यांनी चंद्रशेखर अत्तरदे, सावकारे यांच्याशी पाटील सारिका युवराज या नावाचा ए बी फॉर्म न पाठवता पाटील युवराज पुंडलिक या नावाचा ए बी फॉर्म पाठवला. नामनिर्देशन पत्र जे आहे सर्व व्यवस्थित भरलेलं होतं, परंतु पाटील युवराज पुंडलिक नावाचा या नावाचा फॉर्म पाठवल्यामुळे फॉर्म रिजेक्ट झाला. तर यामध्ये उमेश नेमाडे यांनी चंद्रशेखर अत्तरदे आणि सावकारीच्या म्हणण्यावरती मोठी देवाणघेवाण झाल्यामुळे माझी येणाऱ्या सीटचं नुकसान केलं. त्यांनी त्याचा व्यवस्थितपणे पक्षालाही जाब द्यावा आणि मलासुद्धा त्यांनी त्याचं उत्तर द्यावं. तांत्रिक अडचण कशी असू शकते?
हा हे जे आहे नामनिर्देशन पत्र जे भरलेलं आहे हे आपल्या समोर आहे आणि नामनिर्देशन पत्राचं जे पहिलं जे पेज आहे, जसं उमेश नेमाडेंनी सांगितलेलं होतं की आपण पहिल्या पेजचा माझ्या व्हॉट्सअपला फोटो पाठवा, त्यानुसार मी ए बी फॉर्म लिहितो. तर त्या पेजचा हा फोटो त्यांचाच ड्रायव्हर जो आहे राहुल म्हणून, त्यांनी त्या पेज त्यांच्या मोबाईलवरती हा फोटो पाठवलेला होता.
हो.
यावरती आपण स्पष्टपणे पाहू शकता की नाव कोणाचं आहे. यावरती आपण स्पष्टपणे पाहू शकता नाव कोणाचं आहे, पाटील सारिका युवराज.
तो असं तुमच्यासोबतच घडलं का फक्त, अजून कोणासोबत घडलं?
याच्यावरती पाटील सारिका युवराज हे नाव आहे आणि हाच फोटो स्वतः त्यांच्या ड्रायव्हरने त्यांच्या व्हॉट्सअपला पाठवला आणि त्यांनी सांगितलं की ए बी फॉर्म जे आहे सर्व कॅन्डिडेटचे मी स्वतः जमा करेल. तर पाटील सारिका युवराजचा जर फोटो त्यांच्या व्हॉट्सअपला जातो आहे तर ए बी फॉर्म जो आहे हा पाटील सारिका युवराज या नावाने यायला पाहिजे. त्यांनी ए बी फॉर्म जो आहे तो पाटील युवराज पुंडलिक या नावाने त्या ठिकाणी जमा केला. मग या यातून काय स्पष्ट होते, त्यांनी शंभर टक्के मुकेश पाटीलचे मेवणे चंद्रशेखर अत्तरदे आणि मंत्री यांच्या म्हणण्यावरती मोठा आर्थिक देवाणघेवाण करून माझी येणारी सीट होती ते कट करून घोळ करून फॉर्म रिजेक्ट केला. आर्थिक देवाणघेवाण झाली. पाटील युवराज पुंडलिकचा इथं संबंधच येत नाही. पाटील सारिका युवराज उभी आहे. सात अ मध्ये कोण उभा आहे? पाटील सारिका युवराज. पाटील युवराज पुंडलिकचा ए बी फॉर्मचा संबंधच येत नाही. तर गद्दार उमेश नेमाडे जो आहे याने असंच नगराध्यक्ष सुद्धा केलं आहे. नगराध्यक्षासाठी त्याने काय केलं, जेवढेही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे उमेदवार आहे, आम्हाला शेवटपर्यंत नगराध्यक्षाचा उमेदवार कोण आहे हे सांगितलंच नाही. आणि सतरा तारखेला तीन वाजता डायरेक्ट नगराध्यक्षपदाचा उमेदवाराचा ए बी फॉर्म स्वतः जमा केला आणि मुस्लिम उमेदवार त्या ठिकाणी याच्याकरता दिलेला आहे की इकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाच्या उमेदवाराचे मतं खाण्याकरता मुस्लिम उमेदवार दिला आहे.
आम्हाला घड्याळाच्या उमेदवार कॅन्डिडेट जेवढे त्यांना सांगितलंच नाही उमेदवार कोण देतोय. आम्ही शेवटपर्यंत विचारत राहिले की कोण उमेदवार आहे, कोण उमेदवार आहे, ते काही सांगितलं नाही. आणि संजय सावकारेच्या पत्नींना निवडून आणण्याचा पूर्ण प्रयत्न उमेश नेमाडे करतो आहे. आम अजितदादा गटालाही गाफील ठेवतो आहे, अजितदादांना सुद्धा गाफील ठेवतो आहे. आणि ते इकडे भुसावळमध्ये सगळे मनमानी उमेश नेमाडे एकटा करतो आहे. कोण असं उमेश नेमाडेची मनमानी कारभार चालू आहे.
हे तुमचं एकट्यासोबत घडलं का अजून कोणासोबत?
माझ्यासोबत घडलं आहे. त्यानंतर आपले मक्काबाई जे आहे, मक्काबाई यांच्यासुद्धा असंच प्रकार घडला आहे. मी सर्व भुसावळकरांना एक आवाहन करतो की घड्याळाला मत दिलं म्हणजे ते भाजपला मत दिलं. तरी आपलं सर्वांना मी एक सांगू इच्छितो आणखीन की आपण यांच्या भूलथापांना बळी पडू नका आणि आपले लेवा समाजाचे ज्येष्ठ नेते माननीय एकनाथरावजी खडसे साहेब यांना सुद्धा मागच्या एक महिनाभरापूर्वी मंत्री साहेबांनी बोलले होते की निपटून घेईल. अशा ज्यांना त्यांनी घडवलं, संतोष भाऊंनी मंत्री साहेबांना घडवलं, आपले नाथाभाऊंनी यांना घडवलं, अशा आपल्या ज्येष्ठ नेत्यांना मंत्री साहेब म्हणता की निपटून घेईल, अशा व्यक्तीला आताच धडा शिकवण्याचा टाईम आहे. तर आपण लेवा समाज आता जागृत व्हा आणि आता दाखवून द्या लेवा समाजाची ताकद की जो ज्यांनी त्यांना घडवलं आहे तो त्यांना होऊ शकला नाही तर बाकीच्या व्यक्तींना काय होईल. तर आता लेवा समाज जा-, जागृत व्हा आणि आपली ताकद दाखवून द्या. आणि पुन्हा विनंती करतो की कृपया करून थंड्यापणे राहू नका आणि आता कमळाला आणि घड्याळाला मतदान करू नका आणि योग्य उमेदवार दिलेला आहे तर तुतारीला मतदान करा, एवढीच विनंती करतो.
मग तुमचं एक फॉर्म अजून अ, रिंगणामध्ये आहे, तो कोणत्या पक्षातर्फे आहे?
तो घड्याळातर्फेच आहे, परंतु मी तो फॉर्म उमेद उमेश नेवाला सांगितला होता की ब मधून मला लढायचं नाही आहे, मला अ मधूनच लढायचं आहे, मला तो फॉर्म पाठवू नका.
अच्छा.
तरीसुद्धा उमा उमेश नेमाडेंनी मुद्दाम माझ्या नावाचा तो फॉर्म पाठवला आणि जे निवडून येणारी सीट होती त्याचा ए बी फॉर्म पाठवला नाही. म्हणजे हे उमेश नेमाडेची सेटिंग होती.
मग तो तुम्ही तो फॉर्म लढणार नाही त्या जागेवरती?
नाही, तो फॉर्म लढणार नाही मी.
हो, मग आता तुम्ही ज्या पक्षामध्ये सध्या आहे घड्याळाकडे, तर पक्षाला सोड चिठ्ठी वगैरे काही?
नाही, मी पक्षात मी उमेश नेमाडे कडून नाराज आहे, मी अजितदादातर्फे वगैरे नाराज नाही आहे.
पक्षात काय मसाला पण त्या पक्षात काय मसाला?
मी अजितदादांच्या तर्फे नाराजच नाही आहे ना, मी फक्त उमेश नेमाडे च्या वतीने नाराज आहे.